सर तांडा वस्ती योजनेच्या निधी सुधारणामध्ये नांदेड जिल्ह्याच्या अनेक का आमदारांनी काही तक्रारी केल्या आहेत तक्रार, के तक्रार करणाऱ्या आमदारांनी आधी व्हेरीफाय केलं पाहिजे की हा प्रस्ताव येत असतो कलेक्टरकडून आणि कलेक्टरकडून आल्यावर आम्ही त्याला मंजुरी देत असतो तर त्यांनी हा प्रश्न तिकडे सोडवला पाहिजे कलेक्टर लेवलला ते आमदार त्यांनी व्हेरीफाय केलं पाहिजे की कलेक्टरने पाठवलेले प्रस्ताव माझ्या मतदारसंघातले आहेत का कुठले आहेत प्रस्ताव आम्ही नाही घेत प्रस्ताव हा कलेक्टरकडून आल्यावर आम्ही मंजुरी देत असतो ठीक आहे मुख्यमंत्र्यांनी त्याला स्थगिती पण दिली काय विधी दिली स्थगिती आम्ही पण दिली आहे त्याला काहीच प्रॉब्लेम नाही एकच आहे ते बाकीच्या व्हेरीफाय करावं कलेक्टरकडे जाऊन बसावं आणि त्यांचे त्यांचे प्रस्ताव त्यांनी त्यांच्या माध्यमातून पाठवले पाहिजे आमदार आहेत त्याच्यात काहीच प्रश्न नाही मी काय सांगितलं तुम्ही परत परत तोच प्रश्न चुकीचा आहात मी तुम्हाला सांगितला प्रस्ताव आम्ही मंजूर नाही करत कलेक्टरकडून जे प्रस्ताव आमच्याकडे येत असतात ते आम्ही मंजूर करतो कलेक्टर त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी जे सुचवलेली कामं किंवा त्यांची शिफारस न घेताच ती मंजुरी कोणाचीच नाही आहे तुषार राठोड यांना मागच्या वेळेस मी एक कोटी नव्वद लाखाची कामं दिलेली आहेत त्यांनी व्हेरीफाय करावं तुम्ही जसं मला प्रश्न विचारता तसं त्यांनाही विचारा की तुम्हाला मागच्या वेळेस कुठून पैसे मिळाले होते किती पैसे मिळाले होते असं आहे हे तर नवीन आमदार झाले यांचा प्रस्तावच आला अजून दुसरे त्यांचे प्रस्ताव आले त्यांचे आम्ही आणि प्रस्ताव आम्ही नसतो प्रस्ताव हा कलेक्टरकडून येत असतो तुम्हाला सिस्टम माहीत नसेल तर ते व्हेरीफाय करून घ्या समज यांनी पत्र आपल्याला